दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सामाजिक कार्यकर्ते गंगाधर रघुनाथ काकडे यांना मारहाण करून लुटणाऱ्या 3 आरोपींपैकी एकाला राहुरी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ताहराबाद येथील सामाजिक कार्यकर्ते गंगाधर रघुनाथ काकडे हे 19 जानेवारीला दुपारी मोटारसायकलवरून पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी चालले होते. तर 3 अनोळखी व्यक्तींनी पेट्रोल भरण्यासाठी लाईनमध्ये उभे न राहता ते मधूनच पुढे घुसले. यावेळी गंगाधर काकडे यांनी त्या तिघांना लाईन सोडून पुढे का गेले याची विचारणा केली, तर त्याचा राग आल्यामुळं त्या अज्ञात तिघांनी सामाजिक कार्यकर्ते गंगाधर काकडे यांना दमदाटी करून शिवीगाळ केली. त्यानंतर गंगाधर काकडे यांनी पेट्रोल न भरताच तेथून ते पुढच्या पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेले. त्यावेळी त्या तीनही अनोळखी व्यक्तींनी काकडे यांचा पाठलाग करत दुसऱ्या पेट्रोल पंपावर येऊन त्यांनी काकडे यांची मोटारसायकल अडवून शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी त्यांच्या खिशातील 5000 रुपये गहाळ झाले होते. तर त्या 3 व्यक्तींनी काकडे यांचा उजवा हात पिरगाळून त्यांच्या हातातील सोन्याची अंगठी बळजबरीनं काढून घेतली. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तपासाच्या सूचना करत 3 पैकी एका आरोपीला मच्छिंद्र चांगदेव बाचकर वय वर्षे 29 राहणार घोरपडवाडी याला अटक केली आहे. तर त्याला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. या गुन्ह्यातील आणखी 2 आरोपींचा शोध राहुरी पोलीस घेत आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक धर्मराज पाटील आणि लेखनिक पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे हे करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.